बापाची कथा. गावातल्या एका छोट्याशा झोपडीत बाप राहायचा. हातात मेंडकं, रंगलेला पायजमा, अंगावर पांढरं फाटकं शर्ट, पण डोळ्यांत खूप मोठं स्वप्न. त्याचं नाव विठोबा. शेतात मजुरी करून पोट भरायचा. दिवसभर उन्हात राबायचा. संध्याकाळी संध्याकाळी घरी आल्यावर थकलेलं शरीर आणि तरीही चेहऱ्यावर हसू. त्याचं सगळं आयुष्य एका गोष्टीभोवती फिरायचं, माझा मुलगा मोठा माणूस झाला पाहिजे. मुलगा शिकत होता. गावच्या शाळेत, नंतर तालुक्याच्या कॉलेजात. विठोबा दररोज पैसे बाजूला ठेवायचा. स्वतःच्या चपला फाटलेल्या, पण मुलांच्या फिया वेळेवर भरायच्या. स्वतः दुधाशिवाय चहा प्यायचा, पण मुलाला अंडी आणून द्यायचा. एकदा मुलगा म्हणाला, "बाबा, मला मोबाईल हवा आहे." विठोबाने दोन महिने जास्त मजुरी केली. दिवसभर राबून रात्री गावात ट्रॅक्टरला साखर कारखान्यात ने-आण करायचा. शेवटी चार हजार रुपयांचा मोबाईल घेतला. स्वतःला मात्र अजूनही बूट नव्हते. वर्षांनंतर मुलगा इंजिनिअर झाला. शहरात नोकरी लागली. एसी ऑफिस, गाडी, चकाकते कपडे. बाप मात्र गावात त्याच झोपडीत. गावातले लोक म्हणायचे, "विठोबा, मुलगा मोठा माणूस झालाय." पण बापाला काय हवं होतं? केवळ एक फोन. केवळ एक वेळ "बाबा, कसा आहेस?" एवढं विचारणारा मुलगा. मुलगा शहरात रमला. बाप दिवसागणिक शांत होत गेला. शेवटी एक दिवस तो निघून गेला, कायमचा. शेवटी त्याच्या खिशात एकच गोष्ट सापडली. एक जुनी चिठ्ठी. त्याच्या मुलाने लहानपणी लिहिलेली, "बाबा, तू माझा हिरो आहेस." ही कथा प्रत्येक बापाच्या मनात खोलवर दडलेल्या भावना, त्याग आणि प्रेमाचा.